श्वेता अमर सोनवणे, अनिता अमर पुढे या ना.
नमस्कार, मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता, धुळे. आज अ, धुळे येथे जेल रोडला आमच्या अनिताताई सोनवणे या त्यांची मुलगी श्वेता सोनवणे हिच्यावर अ, जी रेक्टर मॅडम आहे जिजामाता हॉस्टेलच्या, हां जिन्या जिजामाता कन्या अ, हॉस्टेलच्या रेक्टर मॅडम यांनी हा, ढकलून दिल्यामुळे, मारहाण केल्यामुळे तिचा हात मोडला.
कन्या.
त्या हात मोडल्यावर देखील त्या रेक्टर मॅडमला कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. त्याचप्रमाणे कारवाई करण्यासाठी निवेदन दिले असता वेगवेगळ्या प्रकारे अ, अ, मुलीच्या आईने लढा देऊन सुद्धा त्या रेक्टर मॅडमला अजूनपर्यंत निलंबित केलं नाही. आणि निलंबित अ, के- न करून सुद्धा जे काही कोणी वरिष्ठ आहेत पोलीस डिपार्टमेंटला एक सांगणं आहे, आज एका मुलीचं नुकसान झालं इथं. एक शाळेतली मुलगी नववीची, ती दहशतीखाली आली त्या या प्रकारामुळे. ज्यावेळेस रेक्टर मॅडमने घरा घरी कामाला बोलून तिच्याकडून काम करून घेतलं आणि काम करत असताना तिच्याकडून काम झालं नाही म्हणून तिला अ, मारहाण करण्यात आली, ढकलून देऊन तिचा हात मोडला. याला जबाबदार असणाऱ्या जिजामाता अ, हॉस्टेलच्या रेक्टर मॅडम म्हणजे अ, अ, हेमांगी शिंदे यांच्यावर तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे होती, निलंबन व्हायला पाहिजे होतं. आज तीन महिने उलटून देखील जर सर्वसामान्य गोरगरिबांना जर इथं न्याय मिळत नसेल या धुळ्याच्या अ, पोलीस डिपार्टमेंटकडून, त्याचप्रमाणे तथाकथित अधिकाऱ्यांच्या वतीने जेव्हा कंप्लेंट कलेक्टरांकडे कंप्लेंट केली गेली, शिक्षण अधिकारीकडे कंप्लेंट केली गेली, पोलीस स्टेशनला अधीक्षकांकडे कंप्लेंट केली गेली असताना देखील जर म- आमच्या अ, महिला भगिनीला न्याय मिळत असेल, तिच्या मुलीला जर न्याय मिळत असेल तर काय कामाचं हे प्रशासन? आज एक स- नववीची शाळेतली मुलगी तिची शाळा बुडते या प्रकारामुळे, ती मुलगी दहशतीमध्ये आलेली आहे, त्या मुलीला शाळेत सुद्धा बसू दिलं जात नाही. अशा प्रकारचा छळ हा आमच्या गोरगरीब अ, बालक भगिनीवर सुरू आहे. आणि याचं दाद मागायला गेली तर दाद माग दाद मिळाल्यावर देखील अ, काम होत नाही, न्याय मिळत नाही. म्हणून न्याय मिळण्यासाठी आज गेल्या तीन दिवसापासून या आमच्या ताई अनिताताई सोनवणे मोहाडीच्या आहेत त्या, आणि त्या उपोषणाला इथं बसलेल्या आहेत, धरणे आंदोलनाला बसलेल्या आहेत न्याय मिळवून देण्यासाठी. एवढं मोठं दुर्दैव या धुळ्यात आहे. धुळ्यात धुळ्यातले आमदार, खासदार, पालकमंत्री हे कुठे गेलेले आहेत? यांना ही महिला इथं तीन दिवसापासून बसलेली दिसत नाही का? म्हणजे आमच्या दलित, शोषित, वंचित आदिवासींवर अन्याय होत राहील आणि तुम्ही बघत बसणार, फक्त गंमत बघत बसणार. आमच्या आदिवासी मुली, दलित मुली तसेच अ, वंचित शोषितांच्या मुलींवर जर अन्याय होतोय हॉस्टेलमध्ये शाळेच्या, तर तो अन्याय दूर करण्यासाठी इथं कोणताच पुढारी इथं म- धुळ्यातला इथं आलेला नाही भेट द्यायला. हे अतिशय दुर्दैव आहे. लवकरात लवकर या आमच्या भगिनीला अनिताताई सोनवणे यांच्या मुलीला न्याय मिळो, त्या मुलीला नुकसान भरपाई तर मिळोच, परंतु त्या मुलीच्या वर हे हल्ला करणाऱ्या किंवा मारहाण करणाऱ्या रेक्टर मॅडमला ताबडतोब निलंबित करायला पाहिजे. आणि जे कोणी पोलीस डिपार्टमेंटचे कोणी दबाव आणत असतील तर त्यांच्यावर देखील माननीय अधीक्षक देवरे साहेब यांनी कारवाई करायला पाहिजे. हे सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी आवाहन करते, नम्रपणे तुम्हाला आवा विनंती करते, लवकरात लवकर आमच्या ताईला न्याय मिळो ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.